तर मित्रांनो, आपल्याला आज रात्री मध्यरात्री तसेच आपल्याला उद्या देखील राज्यातील बऱ्याच भागात आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी आपल्याला हलका ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता मान्सून आपल्याला राज्यात सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मान्सून देखील आपल्याला राज्यात सक्रिय झालेला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला इथून पुढे राज्यात 7 जून पासून आपल्याला संपूर्ण राज्यातच आता मुसळधार स्वरूपाचा पावसाला आपल्याला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आपल्याला आज रात्री मध्यरात्री उद्या तसेच कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये कशा प्रकारची पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला उत्तर महाराष्ट्राकडे जर पाहायचं झालं तर आपल्याला नाशिक, इगतपुरी, वाडा, मनमाड, धुळे, नंदुरबार, जळगाव, साक्री या भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला 7 जून पासून आपल्याला या भागांमध्ये देखील आपल्याला धो धो स्वरूपाचा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पुणे, अहमदनगर तसेच सातारा, अकलूज तसेच आपल्याला या भागांमध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागांमध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच उद्या देखील आपल्याला बीड, लातूर, धाराशिव तसेच उदगीर, देगलूर, निजामाबाद या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तसेच अंबड, बीड, गेवराई, माजलगाव, पाथरी, सेलू या भागात सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला सातारा, वडूज, विटा, कराड या भागात सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपल्याला या पावसामध्ये विजांचं प्रमाण जास्त पाहायला मिळतोय, म्हणून आपल्याला विजांच्या कडकडाटासह आपल्याला हा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.